नमस्कार मंडळी, Infowariमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणात परवलीचा शब्द मानल्या गेलेल्या बुजुर्ग आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांना थेट अंगावर घेणारे पहिले नेते ठरले ते भारतीय जनता पार्टीचे गोपीनाथ मुंडे. महाराष्ट्राचे राजकारण म्हणजे शरद पवार हे तसे पाहिले तर पूर्वीपासूनचे समीकरण. सत्ताधारी पक्ष असू दे नाहीतर विरोधी पक्ष, दोन्ही ठिकाणी फासे टाकणारे आणि सोंगटे फिरवणारे नेते म्हणजे शरद पवार. सामना कोणाचाही असो, निवडणूक कोणतीही असो, शरद पवार इतके शिताफीने डाव टाकायचे की शेवटी मॅन ऑफ the match तेच ठरायचे. congress पक्ष असो, शेतकरी कामगार पक्ष असो, कम्युनिस्ट पक्ष असो, मुस्लिम लीग असो किंवा नाहीतर भारतीय जनता पार्टी म्हणजेच पूर्वीचा जनसंघ असो, सगळ्यांच्या राजकीय हालचालीचे केंद्र म्हणजे शरद पवार. महाराष्ट्राच्या राजकारणात हे सर्व अगदी सराईतपणे सुरू असताना भारतीय जनता पार्टीला एक मोहरा सापडला आणि त्याने संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणाला पहिल्यांदा मोठा हादरा दिला. आगामी नेतृत्व घडत असल्याची चाहूल महाराष्ट्राला लागली. मराठवाड्यातून आलेला तो नेता म्हणजे गोपीनाथ मुंडे. मंडळी, साधारण 90चे दशक होते. राज्यात स्फोट आणि दंगली होऊन गेलेल्या शरद पवार मुख्यमंत्री आणि गोपीनाथ मुंडे विरोधी पक्षनेते म्हणून समोरासमोर आले. maharashtra विधानसभेच्या सभागृहात राज्यातील कायदा सुव्यवस्थेवर चर्चा सुरू होती. जबरदस्त खडाजंगी, आरोप प्रत्यारोप, उघडपणे पुराव्यांची रेलचेल. संतपणे वाहणाऱ्या महाराष्ट्राच्या राजकारणात अचानक खळबळ उडाली आणि शरद पवार यांना थेट अंगावर घेणारा नेता म्हणून गोपीनाथ मुंडे यांचे नेतृत्व पुढे आले. मंडळी, congress पक्षाचा भक्कम पाया असणारे maharashtra राज्य हे सर्व आरोपांचे पर्व किंवा हा राजकीय भूकंप उघड्या डोळ्यांनी पाहत होते. यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, वसंतदादा पाटील, शंकरराव चव्हाण आणि vilasraodehmukh यांच्यासारख्या 101 नेत्यांनी जोपासलेली congress गदागदा हलत होती, भयकंपित झाली होती आणि ती भीमकाय शक्ती होती गोपीनाथ मुंडे नावाची. राज्यातील कायदा सुव्यवस्था ढासळलेली आहे आणि त्याला एकमेव कारण म्हणजे शरद पवार यांचे गुन्हेगारांशी संबंध. हा गोपीनाथ मुंडे यांचा आरोप म्हणजे महाराष्ट्रात काहीतरी उलथापालथ होणार याचे द्योतकच होते. विधानसभेत गोपीनाथ मुंडे यांची त्या दिवसाची एंट्री म्हणजे उरात धडकी भरवणारी होती. हातामध्ये भरभक्कम पुराव्याच्या फाईल्स, सभागृहात प्रचंड बहुमत असणाऱ्या काँग्रेसवाल्यांच्या नजरेला भिडलेली नजर आणि थेट पवार साहेबांना आव्हान देण्याची देहबोली. महाराष्ट्रात नेतृत्वहीन विरोधी पक्षांना धडाडीचा, अभ्यासपूर्ण आणि बेधडक बोलणारा नेता गोपीनाथ मुंडे यांच्या रूपाने मिळाला होता. अध्यक्ष महोदय, काय चालले आहे महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या राजकारणात कुठे निघाले आहे महाराष्ट्राचे राजकारण, असे म्हणत म्हणत गोपीनाथ मुंडे यांनी संपूर्ण सभागृहाचा, गॅलरीतील प्रेक्षकांचा आणि उपस्थित असलेल्या तमाम पत्रकारांच्या मनाचा ठाव घेतला आणि शरद पवार यांच्यावर घाव घालण्यास सुरुवात केली. एका पाठोपाठ एक राजकीय स्फोट होत असताना मुंबईत झालेले स्फोट आणि रक्तपात घडून गेलेले बॉम्बस्फोटही काही क्षण संपूर्ण पब्लिक विसरून गेले.
gopinath munde बोलतच राहिले. अध्यक्ष महोदय, आमच्या मुख्यमंत्र्यांचे म्हणजे शरद पवार यांचे अगदी जवळचे मित्र कोण, त्याचे पुरावे मी आता देणार आहे, असे म्हणत त्यांनी पुरावे उघडले. विरारचा कुख्यात गुंड आणि गुन्हेगार भाई ठाकूर आणि त्याचा भाऊ hitendrathakur हे यांचे जवळचे मित्र. यांच्याच कृपा आशीर्वादाने विरारमध्ये भाईचे साम्राज्य उभे राहिले आहे. तेथील कुठलाही नागरिक भाईच्या परवानगीशिवाय काहीही करू शकत नाही. साधी घर खरेदी करू शकत नाही किंवा बांधकाम असो, भाई आणि hitendra ठाकूरचे पाय धरावेच लागतात. तेथील गुन्हेगारी विश्वाला पूर्णपणे पाठिंबा आहे तो शरद पवारांचा. अशा दुटप्पी प्रवृत्तींमुळे महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था रसातळाला गेली आहे. पवार साहेब, याचे उत्तर आम्हाला हवे आहे. gopinath munde यांचे शब्द धारदार शस्त्राप्रमाणे छाती चिरून पलीकडे जात होते. सभागृह तर अवाक झाले होते. महाराष्ट्रातही खळबळ उडाली होती. पण एक सच्चा नेता मिळाल्याचा आनंद नक्कीच सगळ्यांना झाला होता. हे झाले पहिले उदाहरण. तर gopinath munde यांच्या भात्यातून पुढील बाण सुटला. उल्हासनगर येथील कुख्यात गुन्हेगार पप्पू कालानी, त्याचे अनधिकृत साम्राज्य, उल्हासनगरमधील अनधिकृत बांधकामे, त्याचे सीमा रिसॉर्ट वगैरे बेकायदेशीर पत्ते बाहेर येऊ लागले. बघता बघता शरद पवार यांच्या आणखीन चेल्यांच्या कुंडल्याच बाहेर पडू लागल्या. गुन्हेगारी प्रवृत्तीचा कोणी नगरसेवक, कोणी आमदार तर कोणी मंत्री सुद्धा सुटला नाही. gopinath munde आग ओकतच राहिले आणि congress पक्षाच्या बुडाखाली लावतच राहिले. शरद पवारांची राजकीय ताकद आणि त्यांचे राजकीय बलस्थान उद्ध्वस्त करण्याचे श्रेय द्यायचे असेल तर ते gopinath munde यांच्याकडे जाते. बरं, त्या दिवशी सभागृहात एवढे स्फोट करून gopinath munde थांबले नाहीत. त्यांना अणुस्फोट करायचा होता. पुन्हा त्यांनी शरसंधान बांधले. अध्यक्ष महोदय, हेच शरद पवार देशाचे संरक्षण मंत्री असताना त्यांच्या संरक्षण खात्यात विमानातून त्यावेळी जे जे रुग्णालय हत्याकांडातील कुख्यात आरोपींना त्यांच्या समवेत प्रवास केला होता, याचे मी पुरावे देतो. अशा प्रकारचे गंभीर आरोप, त्यांचे पुरावे कदाचित सभागृहाच्या नशिबी पहिल्यांदाच आले असावेत. सगळीकडे स्मशान शांतता पसरली आणि राजकीय कुस्तीचा फड जिंकणाऱ्या gopinath munde यांच्या नावाची हेडलाईन प्रत्येक वृत्तपत्रात झळकली. त्या काळात सोशल मीडिया किंवा दूरदर्शन फारसे पॉवरफुलच नव्हते, पण तमाम वृत्तपत्रांनी gopinath munde आणि शरद पवार यांच्यातील ती सलामी अगदी ठळकपणे प्रसिद्ध केली होती. महाराष्ट्रातील जनतेला अन्यायासाठी झुंजणारा, अभ्यासपूर्ण बोलणारा आणि प्रसंगी पुरावे देणारा नेता गवसला होता, याचा आनंद मात्र सर्वांना झाला होता. थोडक्यात काय, शरद पवार यांना उघड आव्हान देणारे एकमेव नेते म्हणजे gopinath munde. महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवार यांच्या विरोधात अनेकांनी मोहिमा चालवल्या असल्या तरी उघडपणे अंगावर घेण्याचे टाळले होते. gopinath munde हे एकमेव नेते असे होते की त्यांनी पवार यांना उघडपणे आव्हान देण्याचे धाडस दाखवले आणि पुराव्यासहित त्यांच्या राजकारणाची चिरफाड केली. आता आपण 1990च्या दशकातील राजकारणाचा फेरफटका मारूया. शरद पवार यांच्यावर आरोपाची राळच gopinath munde यांनी उठवली. शरद पवार संरक्षण मंत्री असताना वादग्रस्त शर्मा बंधू यांचे त्यांच्याबरोबर विमानातून येणे, अशा प्रकारचे आरोप महाराष्ट्राला तसे नवीनच होते. त्या काळात वसई विरारमधील 285 भूखंडांचे प्रकरण मृणालताई गोरे आणि पाबा सामंत यांनी काढून पवार यांना आधीच अडचणीत आणले होते.
पण त्यानंतर भाई ठाकूर सारख्या कुख्यात गुन्हेगाराशी संबंध जोडून gopinath munde हे पवार यांच्या हात धुवून मागे लागले होते. तर मंडळी, त्या काळचे राजकारण पाहिले तर sharadpawar विरुद्ध gopinath munde ही लढत प्रत्येक ठिकाणी दिसू लागली. gopinath munde यांच्या बीड जिल्ह्यात राष्ट्रवादीने भाजपला आव्हान दिले. मुंडे यांचे पुतणे धनंजय यांना गळाला लावून राष्ट्रवादीने मुंडे यांच्यावर कुरघोडी केली होती. पवार आणि मुंडे यांच्यातील वाद त्या काळात mumbai क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीत पुन्हा एकदा बघायला मिळाला. एखाद्या ग्रामपंचायतीपासून लोकसभा निवडणुकीच्या प्रचारातही पवार विरुद्ध मुंडे चित्र बघायला मिळाले. त्या काळात बाळासाहेब ठाकरे यांची Shivsena आणि भाजपाशी घट्ट युती होती. युतीची सत्ता आल्यास अजित पवार यांना तुरुंगात टाकू असे मुंडे जाहीर सभांमधून आणि भाषणांमधून सांगायचे. मुंडे प्रचाराच्या काळात sharadpawar यांची खिल्ली उडवायचे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात बीडमध्ये sharadpawar यांनी gopinath munde यांच्या विरोधात सारी ताकद पणाला लावली होती. त्या काळातील आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतीय जनता पार्टीचे राजकारण ज्येष्ठ नेते प्रमोद महाजन आणि त्यांचे मेहुणे असलेले gopinath munde यांच्या मार्गदर्शनाखाली चालायचे. Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या दोघांवर प्रचंड विश्वास, त्यामुळे युतीची धोरणे ठरवण्यात या दोघांचा सिंहाचा वाटा असायचा. महाराष्ट्रात पहिल्यांदा युतीची सत्ता आली त्यावेळी बाळासाहेबांचे अगदी जवळचे Shivsena नेते मनोहर जोशी हे मुख्यमंत्री बनले, तर उपमुख्यमंत्री पदे gopinath munde यांच्याकडे चालून आले. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणाचा विषय निघेल त्यावेळी जसे sharadpawar यांचे नाव घेतले जाईल त्याचवेळी त्यांना उघडपणे आव्हान देणारे किंवा अंगावर घेणारे विरोधी नेता म्हणून gopinath munde यांच्या नावाची देखील आदराने चर्चा होईल हे नक्की. आपल्याला माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.